नमस्कार मित्रांनो, Marathi Seva यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जर का तुम्हाला पशुसंवर्धन विभागामार्फत असा मेसेज आला असेल तर तुम्हाला यामध्ये काय डॉक्युमेंट अपलोड करायची आणि ती कशी करायची की जेणेकरून तुमचा अर्ज रद्द झाला नाही पाहिजे, तर यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. जर का तुम्हाला यामध्ये काही अडचण वाटली किंवा काही शंका असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये ते मला विचारा, मी तुम्हाला फक्त 10 मिनिटांमध्ये त्याचे उत्तर देणार आहे कमेंट केल्याच्या नंतर. तर चला सुरू करूया. तर यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्याच्या नंतर येथे तुम्हाला mahabms असे टाईप करून त्याला सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर सर्वप्रथम जी वेबसाईट दिसेल त्याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. क्लिक केल्यानंतर येथे बघा तुम्हाला काही ऑप्शन दिलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला हे कागदपत्र अपलोड करा या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्याच्या नंतर याला बंद करा. बंद केल्यावरती तुम्हाला इथे काही ऑप्शन दिले आहेत, त्यामध्ये तुम्हाला यामध्ये बघा तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला इथे कागदपत्राची अपलोड क्षमता 100 KBच्या मध्ये ठेवायची आहे तुम्हाला आणि त्याचा फॉर्मॅट तुम्हाला JPG किंवा PNGमध्ये ठेवायचा आहे, PDFमध्ये चालणार नाही. तर तुम्हाला ही अशा प्रकारची डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायची आहे. आता इथे लॉग इन कसे करायचे, तर यासाठी तुम्हाला इथे साईडला एक ऑप्शन दिलेला आहे, आधार कार्ड क्रमांक टाका, म्हणजे इथे तुम्हाला आधार कार्ड क्रमांक टाकून तुम्हाला लॉग इन करायचे आहे. येथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पासवर्डमध्ये पासवर्ड हा सर्वांसाठी एकाच पद्धतीने बनवलेला आहे. तर तो पासवर्ड कसा आहे की तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरचे शेवटचे 6 अंक तुम्हाला इथे व्यवस्थित टाकून घ्यायचे आणि वरी येथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनाला क्लिक करून लॉग इन करून घ्यायचे. लॉग इनला क्लिक करा. लॉग इनला क्लिक केल्याच्या नंतर हे बघा पुन्हा तीच महत्त्वाची सूचना तुम्हाला दिलेली आहे की 100 KBच्या मध्ये तुम्हाला डॉक्युमेंटची क्षमता ठेवायची आहे आणि JPG किंवा PNGमध्ये ते अपलोड करायचे आहे, PDFमध्ये चालणार नाही. तर याला तुम्हाला बंद करून घ्यायचे. बंद केल्याच्या नंतर खाली बघा तुम्हाला तुमचे नाव, तुमचे आधार क्रमांक हे काही सर्व गोष्टी दाखवल्या जातील. यामध्ये खालच्या साईडला तुम्हाला येथे राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप यासाठी अर्ज केलेला आहे. 2 गाई किंवा 2 म्हशीचे वाटप होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला कागदपत्रे अपलोड करायची आहे. तर या कागदपत्रे अपलोड करा. यामध्ये तुम्हाला निवडा ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर हे बघा तुम्हाला असा काही इथे इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्हाला फोटो ओळखपत्राची प्रत म्हणजेच तुम्हाला तुमचे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन या तिन्हीपैकी एक कोणती तरी ID proof तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सातबारा दिलेला आहे, तर तुमचा सातबारा तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आटे उतारा पण दिलेला आहे, तर आटे उतारा पण तुम्हाला तुमच्या शेतीचा अपलोड करायचा आहे. जर का तुम्हाला आटे उतारा आणि सातबारा जर कशी काढायची हे माहीत नसेल तर आपल्या चॅनलवरती मी त्याबद्दल व्हिडिओ टाकलेले आहे, तर ते तुम्ही व्हिडिओ पाहून तुमची सातबारा डाउनलोड करू शकता आणि इथे व्यवस्थितरित्या अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे 4 नंबरला जे ऑप्शन दिलेला आहे अपत्य दाखला, तर हा अपत्य दाखला तुम्हाला कसा अपलोड करायचा आहे आणि हा अपत्य दाखला तुम्हाला कुठे मिळेल, तर यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक PDF दिलेली आहे, तेथून तुम्हाला हा अपत्य दाखला तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. या प्रकारे तुम्हाला अपत्य दाखला दिसेल, त्यामध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे.
आणि ह्या आपत्ती दाखला तुम्हाला स्कॅन करून तो नंतर इथे अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला इथे आधार कार्ड दिलेलं आहे. आता इथे आधार कार्ड कसे अपलोड करायचे, तर आधार कार्डची तुम्हाला पुढची आणि मागील बाजू दोन्ही साईड तुम्हाला येथे अपलोड करायची आहे, कारण त्यामध्ये तुम्हाला तुमचा ॲड्रेस पण दाखवायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला दोन्ही साईड तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सातबारामध्ये लाभार्थ्याचे नाव नसल्यास, म्हणजे जर तुम्ही एका कुटुंबातले, जर का तुम्ही एका कुटुंबात राहत असाल आणि ज्या कुटुंब सदस्याच्या नावे तुम्ही अर्ज केला आहे त्या सदस्याच्या नावे जर जमीन नसेल तर तुम्हाला दुसऱ्या कुटुंब सदस्याची संमतीपत्र तुम्हाला येथे अपलोड करायचे आहे. तर ते संमतीपत्र कसे अपलोड करायचे, तर त्याचा मी फॉर्मॅट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुन्हा त्याची एक PDF जोडलेली आहे, ती PDF तुम्ही डाउनलोड करून तिथे बघू शकता. तुम्हाला तिथे 100च्या बॉन्डवरती करायचे आहे, तुम्हाला हे असं चालणार नाही. जर का तुम्ही या संमतीपत्राची प्रिंट काढून घेतली आणि यावरती भरून जर तुम्ही हा अपलोड केला तर तुमचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. तर मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला 100च्या बॉन्डवरतीच हा संमतीपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहे. असे अपलोड करू नका, तुमचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला येथे बघा, जर का तुमच्या घरामध्ये जर कोणाच्याही नावे जमीन नसेल तर तुम्हाला दुसरा एक ऑप्शन दिलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला दुसऱ्याची जमीन भाडेतत्वावर करारनामा तुम्हाला करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला किती वर्षासाठी तुम्ही त्यांची जमीन भाडेतत्वावर घेत आहेत, तर तुम्हाला येथे 3 वर्षाकरिता हे तुम्हाला भाडेतत्वावरती करारनामा करायचा आहे. तर तुम्हाला 3 वर्षाच्या खाली नाही करायचा आहे, कारण या स्कीममध्ये तुम्हाला 3 वर्षे तुमचे जे गुरं मिळणार आहेत तुम्हाला, जे की 2 गायी किंवा 2 म्हशी, तर त्यामध्ये तुम्हाला 3 वर्षे सांभाळ करायचा आहे त्याचा. तर तुम्हाला येथे करारनामा पण 3 वर्षाचा करायचा आहे. तर हा करारनामा कसा करायचा, तर त्याची पण मी एक PDF बनवलेली आहे आणि ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, त्यातून तुम्ही ती डाउनलोड करून तसा तो करारनामा बनवू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे रहिवासी प्रमाणपत्राचं पण ऑप्शन दिलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे. तर हे रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला कुठे मिळेल, तर तुम्हाला स्वयंघोषित रहिवासी प्रमाणपत्र असेल तरी चालेल, किंवा याची मी एक रहिवासीची तुम्हाला एक PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती PDF तुम्हाला तिथे डाउनलोड करून तुम्ही रहिवासी प्रमाणपत्र इथे अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे दारिद्र्य रेषेखालील असल्याचे प्रमाणपत्र इथे अपलोड करायचे आहे. जर का तुम्ही दारिद्र्य रेषेखालील असाल तर तुमच्याकडे एक दारिद्र्य रेषेखाली असल्याचे प्रमाणपत्र असेल तर ते तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचे आहे. आणि ते बघा बँक खाते पासबुक, हे बँक खाते पासबुक पण तुम्हाला तुमचे अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे राशन कार्ड अपलोड करायचे आहे. इथे बघा तुम्हाला लाल टिक दिसत नसेल या रहिवासी प्रमाणपत्र किंवा दारिद्र्य रेषेखाली या गोष्ट यावरती तुम्हाला लाल टिक दिसत नसेल, पण तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला खाली जे डॉक्युमेंट दिले आहे त्यामध्ये दिव्यांग असल्याचा दाखला हे पण तुम्हाला अपलोड करून घ्यायचं आहे. जर का असेल तुमच्याकडे तर हे खालचे डॉक्युमेंट तुम्हाला नाही अपलोड केले तरी चालेल, तुम्हाला याची काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला आता हे अपलोड कसे करायचे, तर यामध्ये तुम्हाला JPG फॉर्मॅटमध्ये करायचे आहेत, 100 KBच्या मध्ये त्याची साईज ठेवायची आहे. यामध्ये तुम्हाला चूज फाईलला क्लिक करून घ्यायचे आहे. चूज फाईलला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे सर्च करून तुमची जी फाईल आहे, म्हणजे सर तुम्ही सातबारा अपलोड करत असाल तर सातबारा इथे तुम्हाला अपलोड करा. इथे चूज फाईल तुम्ही केल्याच्या नंतर तुम्हाला इथे या साईडला ते डॉक्युमेंट दिसेल, तो डॉक्युमेंट व्यवस्थित आहे का तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह बटनाला क्लिक करून ते सेव्ह करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून ते इथे सेव्ह करून घ्यायचे. प्रत्येक डॉक्युमेंटला तुम्हाला सेव्ह करायचे आहे. हे सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर तुमचा अर्ज समोर मंजुरीसाठी समोर पास होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. आणि जर का तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तिथे तुम्हाला 10 मिनिटांमध्ये उत्तर देणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.